मी एक तुम्हाला प्रश्न विचारते, जर निवडणूकच झाली नाही तर ती लोकशाही कशी? नमस्कार, मी शक्ती आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता आपण न्यूजमध्ये बघत आहोत की महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 67 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पण तुम्हाला हे माहीत आहे का की नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या ज्या आत्ता सध्या निवडणुका झाल्या तिथे देखील 100हून अधिक उमेदवार हे बिनविरोधच निवडून आलेले आहेत. पण त्यात प्रॉब्लेम आपला आहे, कारण आपण ग्रामपंचायत पातळी असो किंवा नगरपालिका असो तिथं एकदम नॉर्मलायझेशन करून ठेवलेलं आहे बिनविरोधाचं, आणि ह्या नॉर्मलायझेशनचाच फायदा घेऊन आज या निवडणुका महानगरपालिकेपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि उद्या जाऊन त्या विधानसभा आणि लोकसभेतही पोहोचतील. लोकशाहीमध्ये जर सगळ्यात कोणता मोठा अधिकार असेल तर तो असतो मतदानाचा अधिकार, आणि ह्याकडून हिसकावून घेत आहेत. लोकशाहीमध्ये जर स्पर्धा असली, निवडीची संधी असली, प्रश्न विचारायचं स्वातंत्र्य असलं, मतभेद असले, वादविवाद असली, चर्चा असली तरच ती लोकशाही ही स्ट्रॉंग किंवा मजबूत मानली जाते. बरं, मग या बिनविरोध निवडणुका होण्याचं कारण तरी काय? तर एक असतं लाच देणं किंवा धमकी देणं. आणि आपण न्यूज चॅनलमध्ये बघत पण आहात की विरोधी पक्षनेते आरोप करत आहेत की आम्हाला धमक्या देऊन नॉमिनेशन्स माघारी घ्यायला लावले. तर मला विरोधी पक्षाला हा एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही एवढ्या वर्ष झालं निवडणुका लढवत आहात, तुम्हाला माहीत नव्हतं का की हे पुढं असं होऊ शकतं? मग ही तुमची जबाबदारी नाही का की तुमच्या उमेदवाराला संरक्षण देणं? एरवी मुंबईमध्ये हिंदी मराठी करत तुम्ही जेवढे दंगे घालता ते लोक कुठं गेले आज? ते नाही देऊ शकले तुमच्या उमेदवाराला संरक्षण? बऱ्याच धमक्या सगळीकडं सगळ्याच ठिकाणी दिल्या गेलेल्या नाही आहेत ना. म्हणजे बाकीचे काही उमेदवार असे आहेत की ते पैसे घेऊन त्यांनी नॉमिनेशन्स माघारी घेतलेले आहेत. मग एवढा कमकुवत उमेदवार किंवा एवढा वीक उमेदवार तुम्ही निवडलाच कसा की जो पैसे घेऊन नॉमिनेशन्स माघारी घेतोय? कुठंतरी फक्त सत्ताधारी पक्षाला दोष देऊनही उपयोग नाही, यात दोष तुमचाही तेवढाच आहे. विरोधी पक्ष हा कमकुवत आहे आणि मला तर असं वाटतं की हे दोन्ही पक्ष सामील आहेत आणि आपल्याला मूर्ख बनवायचं काम करत आहेत. एकाने मारायचं आणि एकाने रडायचं असं ठरवलं आहे आणि आपल्याला मूर्ख बनवायचं ठरवलेलं आहे. कोणत्याही एका पक्षाला दोष देऊन नुसतं ओरडत बसण्यापेक्षा आपण याच्या मागची काही कारणं लक्षात घ्यायला हवीत. फक्त एक पक्ष बदलून काही उपयोग होणार नाही. एक पक्ष जाईल, उद्या दुसरा येईल आणि तोही सेम तेच करेल. त्यामुळं आपल्याला याचं परमनंट काहीतरी सोल्युशन शोधलं पाहिजे.
आता बिनविरोध निवडणूक केव्हा चांगली असते? जेव्हा सगळ्याच पक्षांची संमती असती किंवा तो उमेदवार खूपच चांगला आहे आणि कुठल्याही प्रकारचा आर्थिक दबाव नाही, त्यावेळेस त्या खूप चांगल्या मानल्या जातात. पण तोही एक अपवाद असायला हवा. लोकशाहीमध्ये नेहमी स्पर्धाच असायला हवी, कारण जेव्हा स्पर्धा असते तेव्हा नेते आणि पक्ष हे लोकांच्या अपेक्षेनुसार काम करण्यास भाग पाडले जातात. पण जर एखाद्या ठिकाणी विरोधच नसेल तर लोकांच्या प्रश्नांना उत्तरं देण्यास ते बांधील राहत नाहीत. जेव्हा लोकशाहीमध्ये स्पर्धा असते तेव्हा लोक सहभागी होतात, त्यामुळे चर्चा होते. चर्चा झाल्यामुळे वादविवाद होतात आणि त्या वादविवादांमधून वेगवेगळे ओपिनियन्स तयार होतात आणि त्यातून चांगली चांगली धोरणं तयार होतात. याचं एक उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर 1977 सालच्या निवडणुका. जेव्हा आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी ह्या निवडणुका जाहीर केल्या तेव्हा इतर पक्षांना स्पर्धेची संधी मिळाली आणि त्या संधीतूनच त्यांनी जनता पार्टी स्थापन केली, ते जिंकले आणि इंदिरा गांधींच्या एकाधिकारशाहीला आळा बसला. तसेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या दरम्यानच्या निवडणुकांचं पण तुम्ही उदाहरण घेऊ शकता. तसंच ब्रिटनचं जनमत याचंही तुम्ही उदाहरण घेऊ शकता की तिथं लोकांना निवडून द्यायची संधी मिळाली आणि त्यांनी त्याचं सोनं केलं. या उलट चीन, उत्तर कोरियासारखेही देश आहेत, तिथं लोकशाही नाही, स्पर्धा नाही, तर तेथील लोकांचं हक्कांचं संरक्षण करणंही खूप अवघड जातं. अशी वेळ आपल्यावर यायला नको. आता मी खूप बऱ्याच न्यूज पाहिल्या, वेगवेगळे चॅनल्स पाहिले, त्याच्यावरती या गोष्टीवर खूप बोललं जात आहे. उलट काही माध्यमं तर इतक्या प्राऊडपणे असं सांगत आहेत की भाजपने एवढ्या जागा बिनविरोध कशा निवडल्या असो. पण असं कोणीही बोलत नाही की ह्या बिनविरोध निवडणुका होऊ नये म्हणून त्यावर कोणते उपाय केले पाहिजेत, काय सोल्युशन आणलं पाहिजे. तर उपाय हे प्रशासकीय किंवा कायदेशीर होऊ शकतात, समाज माध्यमांद्वारे होऊ शकतात, आपल्या वैयक्तिक पातळीवरती सुद्धा होऊ शकतात. तर कायदेशीररित्या किंवा प्रशासकीय सेवा ह्या काय करू शकतात? तर एक आहे की जेव्हाही कोणी नॉमिनेशन्स माघारी घेतो तेव्हा ते नॉमिनेशन लेखी स्वरूपात घेणं, व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं किंवा CCTV कॅमेरे लावणं, किंवा जर एखाद्या उमेदवाराला धमकीचे कॉल येत असतील तर त्यांच्यासाठी एखादी हेल्पलाईन तयार करणं की जिथे ते तक्रार नोंदवू शकतात. तसेच पोलिसांचं त्यांना कायद्यानं संरक्षण देणं. सुप्रीम कोर्टाने असंही म्हटलं आहे की मर्यादित जागांपेक्षा जर अधिक बिनविरोध उमेदवार जर कुठे निवडून आले तर त्याची सखोल चौकशी व्हावी, म्हणजेच बिनविरोध निवडणुकीला कुठेतरी मर्यादा असावी.
समाज माध्यमांचीही तितकीच महत्त्वाची भूमिका आहे. जर त्यांनी ठरवलं तर ते एखाद्या गोष्टीचा पाठलाग करून, दबाव आणून सखोल चौकशी करण्यास भाग पाडू शकतात. आपण वैयक्तिकरित्या एखाद्या NGOला भेट देऊन त्यांना सांगू शकतो किंवा वैयक्तिक पातळीवरती जो आपला कोणी विश्वासू आहे आपण त्यांना उभं राहण्यास प्रोत्साहन देऊ शकतो आणि आपण आपण संरक्षण देऊ शकतो. बरं, हे झालं सगळं, पण फक्त कायदे करूनच फायदा आहे का? तर नाही. यामध्ये आपण स्वतः जनतेने सक्रिय सहभाग घ्यायला पाहिजे. आम्हाला काय करायचे, काय झालं तर झालं, यापेक्षा आम्ही काय करू शकतो, आपण काय करू शकतो हे ठरवलं पाहिजे. जगाशी कंपॅरिझन करायचं झालं तर USA आणि जर्मनीसारख्या देशांमध्ये राईट इन वोट्स असा एक पर्याय असतो. आपल्या इथं नोटा असतो, वरीलपैकी कोणीही नाही. पण तिथे असा पर्याय आहे की जर वरील दिलेल्या उमेदवारांपैकी मला एकही उमेदवार आवडत नाही तर मी एका कुठल्या तरी तिसऱ्याच व्यक्तीचं इथं नाव लिहू शकते. जर तुम्हाला याबद्दल आणखी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी याच्यावरती एक नवीन व्हिडिओ तयार करेन. बिनविरोध निवडणूक ही लोकशाहीची हत्या नक्कीच नाही आहे, पण धोक्याची घंटा जरूर आहे. आज जर आपण यांना प्रश्न विचारले नाहीत तर उद्या आपल्याला प्रश्न विचारण्याचा अधिकारच नसेल. कारण लोकशाहीत जर शांतता असली तर ती मरते आणि वादविवाद, चर्चा असेल तरच ती बळकट आणि अधिक बळकट होत जाते. त्यामुळं आपल्या ह्या चर्चा, वादविवाद असेच चालू ठेवा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.